परभणी जिल्ह्यातही राष्ट्रीय पोषण अभियानानिमित्त गंगाखेड तालुक्यातल्या दैठना गावातल्या अंगणवाड्यांनी एकत्र येत आज पोषण आहार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी अंगणवाडी सेविकांनी गरोदर मातांची ओटी भरून त्यांना फळं दिली. तर नवजात बालकांची वजनं आणि उंची यांची नोंद घेत त्यानुसार मातांना त्यांच्या आहाराविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी महिलांनी कडधान्य, पालेभाज्या, फळं यातून तयार केलेल्या पौष्टिक पाककृती इथे ठेवल्या होत्या.
महिलांना बोलून हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की मोड आलेले कडधान्य, पुन्हा विविध फळभाज्या, पालेभाज्या आणि प्रत्येक पदार्थामधून तुम्हाला कोणकोणते घटक भेटतात. एरवी तर महिला ह्या खातातच, पण काही काही जणी असं कसं का टाळ टाळाटाळ करतात, ते आम्ही तसं न करता समजा ते कोणत्या पदार्थामधून काय घटक तुम्हाला भेटतात हे त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गरोदर मातेंचा आज आम्ही ओटी भरण हा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये गरोदर मातेला कोणकोणते पोषण आहार लागतो ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
अंगणवाडीमध्ये माझी मुलगी आठ महिन्याची आहे आणि मॅडम तिला खाऊ पण देतात आणि टी एच आहार देतात. ते तांदूळ, मुगाची डाळ असं मिक्स असतो, तर मी ते घरी तिला करून खाऊ घालते. आणि म्हणजे गरोदर असताना मॅडम आम्हाला माहिती सांगायच्या की कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, तुमची तब्येत छान राहील आणि तुमचं बाळ सुदृढ होईल. तर आणि फळे असं फळे खायला सांगायच्या, दूध प्यायला सांगायच्या. यामुळे आमची तब्येत छान आहे आणि आमचं बाळ पण सुदृढ आहे.